सर्वप्रथम मी सन्माननीय सदस्य राजेश बकाने यांना धन्यवाद देतो की त्यांनी एक अतिशय शेतकऱ्यांच्या दृष्टीने एक महत्त्वाचा विषय सभागृहात उपस्थित केला. सन्माननीय अध्यक्ष महोदय, त्या दिवशी या सभागृहात सुमारे 45 मिनिटं चर्चा झाली. त्यानंतर मी माननीय कृषी मंत्री, कृषी आपले सचिव, आयुक्त आणि सर्व विभागाचे वरिष्ठ अधिकारी, संबंधित जिल्ह्याचे लोकप्रतिनिधी सभागृहात त्या दिवशी ज्या सन्मान्य सदस्यांनी त्याच्यात सहभाग घेतला असे सर्व सदस्यांसोबत सुमारे 3.5 तास बैठक या ठिकाणी घेण्यात आली. सदर बैठकीमध्ये अतिशय काही गंभीर बाबी लक्षात आल्या. त्यानंतर सन्माननीय अध्यक्ष महोदय, तेव्हा या सीडचा जो सॅम्पल टेस्टिंगसाठी जो रिपोर्ट पाठवला होता 8 तारखेला, तो अहवाल यायचा होता. आता याचा अहवाल प्राप्त झालेला आहे आणि 6 पैकी 5 सीड हे बियाणे उगवत नसल्याचा रिपोर्ट देखील या ठिकाणी आलेला आहे. त्यामुळे सदर प्रकरण अतिशय गंभीर आहे आणि अशा पद्धतीने शेतकऱ्यांची फसवणूक करणे हे कुठल्याही परिस्थितीत टॉलरेट केलं जाणार नाही. बियाणेच्या संदर्भामध्ये काही विषय या संदर्भात उपस्थित आले, त्याचा उल्लेख मी या ठिकाणी करू इच्छितो की जे दुसरं MOU करण्याचा जो अधिकार आहे की ॲग्रीमेंटच्या नावाने जी कार्यपद्धती या ठिकाणी अवलंबून आहे त्याची देखील चौकशी या संदर्भामध्ये, जरी या संदर्भामध्ये हायकोर्टाने निकाल दिला आणि सर्वोच्च न्यायालयाने हायकोर्टाकडे प्रकरण पाठवलेलं आणि कुठल्याही हस्तक्षेपास नकार दिला आहे, परंतु भविष्यामध्ये या संदर्भामध्ये काय कारवाई करता येईल या दृष्टीने देखील प्रयत्न आपला सुरू राहील. परंतु या प्रकरणी जर आपण पाहिलं तर वरुण सीड आणि त्याच्यासोबत जे काही संबंधित ब्रँड होते हे आता हे शेतकऱ्यांचं म्हणजे मूळ कंपनीने मागे लपून राहायचं आणि समोर दुसऱ्याचं नाव समोर करायचं. त्यामुळे सर्व कंपनी ज्यांचं ज्यांचं या ब्रँडमध्ये नाव होतं त्या सर्व कंपन्यांना महाराष्ट्रातून आपण ब्लॅकलिस्टेड करू आणि हे कुठल्याही याचा सोर्स देखील आयडेंटिफाय करण्याची जबाबदारी होती. जबाबदारी आहे. आज जरी आपण साथी पोर्टल आलो, भविष्यामध्ये या संदर्भामध्ये आपण प्रभावी उपाययोजना करत आहोत. मी या सभागृहाला आश्वस्त करतो की शेतकऱ्यांच्या दृष्टीने आपल्याला हे अतिशय महत्त्वाचा विषय आहे. शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणामध्ये फसवणूक होते, त्यामुळे विधिमंडळाच्या सर्व कृषी क्षेत्रात काम करणाऱ्या सदस्यांची समिती या ठिकाणी आपण स्थापन करू आणि पुढील 3 महिन्यामध्ये काय याच्यामध्ये अधिक सुधारणा करता येईल, सोर्स कशा पद्धतीने अधिक करता येईल, बियाणे तपासण्याची अकाउंटेबिलिटीसाठी आता थोडी कार्यपद्धतीमध्ये बदल केलेला आहे, परंतु अधिक यामध्ये कसे बदल करता येईल हे देखील या दृष्टीने तपासून नवीन SOP आपण या ठिकाणी तयार करणार आहोत. तिसरा महत्त्वाचा विषय आहे की कृषी विभागाचे अधिकारी, या प्रकरणी कृषी विभागाच्या अधिकाऱ्याची देखील जबाबदारी निश्चित करणे आवश्यक आहे. साधारणतः बियाणं आलं कुठून, त्याचा सोर्स आयडेंटिफाय करणे किंवा कुठल्या पद्धतीचं बियाणं याची जबाबदारी जिल्हा परिषदच्या कृषी अधिकाऱ्याची आहे. स्टेटच्या कृषी अधिकाऱ्यांनी देखील या संदर्भामध्ये कारवाई करण्याची गरज होती.
विचारा, त्यांना विचारा.
एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये सोयाबीनचं बियाणं आलेलं आहे, त्यामुळे या प्रकरणी संबंधितांची जबाबदारी निश्चित करण्यात येईल आणि जबाबदार अधिकाऱ्यावर ज्याला निलंबित करायचे त्याला निलंबित करू, काही लोकांवर ठपका ठेवण्याची कारवाई ते ठपका ठेवण्याची कारवाई करू. कृषी विभागाचे दोन्ही कृषी विभाग, जिल्हा परिषद आणि स्टेट, दोन्ही कृषी विभागाच्या अधिकाऱ्यावर देखील कठोर कारवाई या ठिकाणी करण्यात येईल.
चला.